ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ईशा जगताप आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. आता आपण सर्व शेतकरी बांधव पारंपरिक शेतीला आधुनिकतेची आणि अभ्यासाची जोड देऊन चांगलं उत्पन्न मिळवू लागलो आहोत. शेतीपूरक व्यवसायांमधून तर कमालीची उत्पन्न वाढ झाली आहे. त्यात आघाडीच्या व्यवसायांपैकी एक आहे मत्स्यपालन व्यवसाय. जवळपास दररोज माशांना बाजारात मागणी असते, म्हणूनच त्यातून चांगली कमाई होते. आणि आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मोठ्या संख्येने तरुण कृषी क्षेत्रातील शिक्षण संस्थेत अभ्यासक्रमात प्रवेश घेऊन शेती व्यवसायाकडे एक पूर्ण वेळ करिअर म्हणून पाहू लागले आहेत. ही खरोखर अत्यंत कौतुकास्पद बाब आहे आणि म्हणूनच आज आपण मत्स्यपालन व्यवसायातील शिक्षणासंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषयच आहे मत्स्यपालन क्षेत्रातील शिक्षण आणि रोजगाराच्या संधी. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत केंद्रीय मात्स्यिकी शिक्षा संस्थान मुंबईचे शास्त्रज्ञ डॉक्टर कपिल सुखधाने सर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
सर, आता मी जसं सांगितलं की जवळपास दररोज बाजारात माशांना मागणी असते, ही एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून मला ढोबळमानाने माहिती असलेली माहिती. परंतु सर, एक व्यवसाय म्हणून जर पाहिलं तर मत्स्यपालनाची सध्या आपल्या महाराष्ट्रात आणि देशभरात काय स्थिती आहे?
मत्स्यपालन आणि मत्स्यशेती जी आहे ती भारतामध्ये आणि भारतीय किंवा शेतीपूरक जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये याचं एक महत्त्वपूर्ण स्थान आहे. जर तुम्ही जगाची आकडेवारी जर बघितली तर भारताचा मत्स्यपालनामध्ये एक दुसरा क्रमांक जगामध्ये लागतो. जर आपण पूर्ण मत्स्य ज्यावेळेस हार्वेस्ट केलं जाते भारतामधून, अशामध्ये भारताचा पूर्ण जगामध्ये तिसरा क्रमांक लागतो. आणि यामध्ये महाराष्ट्र असो किंवा इतर जे राज्य आहेत ज्यामध्ये मत्स्यपालन शेतीसोबत पूरक व्यवसाय म्हणून किंवा मुख्य व्यवसाय म्हणून देखील केलं जाते. आता जर आपण आकडेवारी बघितली तर आकडेवारीमध्ये आपल्याला कळेल की 2022 आणि 23 या वर्षामध्ये आपल्या पूर्ण मत्स्य शेतीचं जे उत्पन्न होतं ते जवळपास 16.2 मिलियन मेट्रिक टन एवढं होतं. त्यामध्ये फक्त मत्स्य शेतीमधून येणारं जे उत्पन्न होतं ते जवळपास 12 मिलियन टन एवढं आहे. आणि ही जी आकडेवारी आहे ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मागील 5 वर्षामध्ये भारताचा जो मत्स्यपालनाचा किंवा मत्स्यशेतीमधून जो उत्पन्न घेण्याचा जो क्षण आहे तो खूप जोराने वाढत आहे आणि महाराष्ट्र देखील भारताला पुरेसं असं एक योगदान देत आहे. महाराष्ट्राचं जे प्रोडक्शन आहे मत्स्यपालनामध्ये आणि मत्स्यशेतीमध्ये हे जवळपास पूर्ण भारताच्या 60% एवढं आहे. आणि जर आपण त्याला म्हणजे अगदी शास्त्रोक्त पद्धतीने जर बघितलं तर याची जी चक्रवाढ व्याज आहे तो जवळपास 10% एवढी आहे. जी इतर अलाइड जे सेक्टर्स आहे त्याच्या जर मानानं बघितलं तर मत्स्यपालन आणि मत्स्यशेती हा जो व्यवसाय आहे महाराष्ट्रामध्ये खूप झपाट्याने आता वाढत चाललेला आहे.
म्हणजे अर्थातच उत्पन्न वाढवणारा आणि आपल्या अर्थव्यवस्थेला हातभार लावणारा असा हा व्यवसाय आहे. पण सर, खरंच शेती क्षेत्राकडे व्यवसाय म्हणून पाहावं का आणि का पाहावं?
शेती जसं आपण पारंपरिक शेती असं म्हणतो, आता पारंपरिक शेतीचं स्वरूप जे आहे ते आधुनिक शेतीने बदललेलं आहे. शेतीमध्ये आता आपण पूरक व्यवसायामध्ये पहिले मत्स्य व्यवसाय पकडला जायचा, पण आता मत्स्य व्यवसाय हा एक प्रमुख व्यवसाय झालेला आहे. मत्स्य व्यवसायामधून जे घेणारं उत्पन्न आहे ते अतिशय नैसर्गिकरित्या कुठल्याही व्यवस्थेवर किंवा घटकांवर जास्त अवलंबून नाही आणि त्यामुळे याच्यापासून जे मिळणारं उत्पन्न आहे ते दिवसेंदिवस खूप वाढत चाललेलं आहे. आधुनिक पद्धतीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांकडे कमी जागा आहे किंवा ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचा म्हणजे कमी पाणी देखील आहे अशा ठिकाणी देखील आधुनिक पद्धतीचा म्हणजे वापर करून आजकाल जे शेती आहेत किंवा नवीन जे स्टार्टअप्स आहेत त्यांच्या माध्यमातून मत्स्यपालनाचं उत्पन्न आपलं खूप वाढत चाललेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याची वाढ जी आहे ती खूप झपाट्याने वाढत होणार आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये किंवा इतर जे राज्य आहेत ज्यामध्ये जिथे कमी पाण्याची म्हणजे आहे किंवा ज्यांच्याकडे जमीन कमी आहे अशा शेतकऱ्यांना देखील या विषयामध्ये जास्तीत जास्त प्रोडक्शन घेण्याची संधी आपल्याला मिळू शकेल.
आता आपण सांगितलं की भविष्यात रोजगाराची संधी मिळू शकते म्हणून मत्स्यपालनाकडे करिअर म्हणून आपण पाहू शकतो. असं म्हणतात की इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी ही करिअरची पहिली पायरी असते आणि पुढे आपली खरी वाटचाल सुरू होते. मग सर, जर मत्स्यपालनात करिअर करायचं असेल तर इयत्ता 11वी 12वीसाठी कोणत्या शाखेतून अभ्यास करायला हवा आणि त्यानंतर कोणते कोर्सेस उपलब्ध आहेत?
आत्ताच आपली 12वीची जी आहे ती परीक्षा संपलेली आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला मत्स्यपालन किंवा मत्स्य व्यवसाय या विषयामध्ये जर करिअर किंवा व्यवसाय म्हणून जर याला बघायचं आहे तर त्या विद्यार्थ्याने 11वी आणि 12वीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी म्हणजे जो आपला भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र व जीवशास्त्र विज्ञान शाखा, या विज्ञान शाखेमध्ये त्यांचं जे बेसिक एज्युकेशन 11वी 12वीचं एज्युकेशन असणं आवश्यक आहे.
म्हणजे विज्ञान शाखा.
ही एक्झाम झाल्यानंतर, जसं 12वीची परीक्षा झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र शासनाद्वारे जी परीक्षा घेतली जाते MHT CET, ती परीक्षेला उत्तीर्ण होणं गरजेचं आहे आणि त्या मार्कावरती, त्याचबरोबर त्यांच्या 12वीच्या मार्कावरती ते महाराष्ट्रातील व देशातील इतर जे महाविद्यालय आहेत ज्यामध्ये फक्त मत्स्य व्यवसाय किंवा मत्स्यपालन याबाबत शिक्षण दिले जाते, अशा विविध कॉलेजेसना ते ॲडमिशन घेऊ शकतात.
आता आपण सांगितलं सर की विज्ञान शाखेतून 11वी 12वीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या कोर्सेसना प्रवेश घेऊ शकतो, पण मग गणिताची आवश्यकता नसते 12वीपर्यंत, 11वी 12वीमध्ये?
काही विद्यार्थी 11वी 12वीमध्ये गणित ऑप्शनला सोडतात आणि त्याच्याऐवजी दुसरे कुठले तरी विषय घेतात, जेणेकरून त्यांना जायचा जो दृष्टिकोन असतो तो बायोलॉजी सब्जेक्टला असतो. तर ज्यांच्याकडे PCB group असेल, फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी असेल, ते विद्यार्थीच फक्त या कोर्सेसला एलिजिबल असतात. मत्स्य व्यवसाय किंवा मत्स्यपालन ज्या कोर्सेससाठी ते एलिजिबल असतात. जर फक्त मॅथमॅटिक्स असेल आणि जर ते बायोलॉजी स्किप करत असतील तर ते विद्यार्थी एलिजिबल होत नाही. पण जर एखाद्या विद्यार्थ्याने प्लेन ठेवलं असेल, जसे सर्व जे सब्जेक्ट आहेत फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी, तो विद्यार्थी या कोर्सेससाठी एलिजिबल असतो.
आणि मग सर 12वीला साधारण किती टक्के असायला हवे विद्यार्थ्याला आणि मग जी प्रवेश परीक्षा घेण्यात येते शासनाकडून त्यात किती मार्क्स मिळायला हवे आणि मग त्यानंतर जो पदवीचा अभ्यासक्रम असतो तो कोणता कोर्स आहे?
12वी ज्यावेळेस विद्यार्थी पास होतो त्यानंतर त्याला स्पर्धा परीक्षा जी MHT CET आहे, जी म्हणजे BSc agriculture किंवा BSc horticulture आणि त्याचबरोबर BFSc जे बॅचलर ऑफ फिशरी सायन्स आहे, अशा विषयांसाठी त्यांना MHCET देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांची 12वीची टक्केवारी असणं त्यासोबत गरजेचं आहे. आता जेवढे महाराष्ट्रामध्ये कॉलेजेस आहे त्यामध्ये विविध विभागावार त्याची टक्केवारी ठरलेली असते आणि जसं राज्यघटनेनुसार जे आरक्षण आहे, आरक्षण निहाय त्यांच्या सीट्स असतात, तर त्यानुसार ते विद्यार्थी त्या त्या कॉलेजेसला ॲडमिशन घेऊ शकतात. आता हे शिकत असताना मत्स्यपालनामध्ये आपल्याकडे जवळपास 11 ते 12 विषय आहेत. हा 4 वर्षाचा कोर्स असतो. त्या 4 वर्षाच्या कोर्समध्ये आपण हे 12 जे विषय आहेत, जसं की एक मत्स्यपालन आहे जो सर्वात महत्त्वपूर्ण याला कणा मानला जातो. त्याचबरोबर माशांवरती आपण जे प्रक्रिया करतो किंवा त्यापासून वेगवेगळे जे पदार्थ बनवतो त्याला मत्स्य प्रक्रिया असं आपण म्हणतो. तिसरा जो विषय आहे जो माशांना लागणारं खाद्य आहे किंवा त्यापासून जे प्रक्रिया करून जे बनवलं जाते तो मत्स्य खाद्य आणि किंवा त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन आहे. चौथा आहे की माशांवरती होणारे रोग व त्यापासून निदान, असे काही प्रोफेशनल कोर्सेस आहे. त्याचबरोबर काही ज्या रिसोर्सेस आहेत, जसे समुद्रीतले मासे आहेत किंवा गोड्या पाण्यामध्ये कुठल्या कुठल्या जातीचे मासे सापडतात किंवा जे छोट्या छोट्या ॲक्वेरियम्समध्ये कुठे छोट्या छोट्या दुकानामध्ये आपण ॲक्वेरियम्स बघतो, त्या ॲक्वेरियम्समध्ये जे रंगीबेरंगी मासे ठेवले जातात त्याचं शास्त्रोक्त जे अभ्यासक्रम आहे तो शास्त्रोक्त पद्धतीने शिकून जर व्यवसाय रूपक जर त्याला घेऊन यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना 4 वर्षाचा हा प्रोफेशनल कोर्स करणं गरजेचं आहे.
आमची माती आमची
Bachelors of fisheries science म्हणजेच मत्स्यपालन शास्त्रात पदवी या अभ्यासक्रमाबाबत आता आपण सविस्तर माहिती दिलीत आणि त्याचा अभ्यासक्रमाची रचना सुद्धा फार उत्तम आहे. ती आणखी सविस्तरपणे आपल्याकडून जाणून घ्यायला आवडेल सर. पण जेव्हा आपण एखाद्या अभ्यासक्रमात प्रवेश घेतो तेव्हा सर्वात आधी मनात प्रश्न येतो की त्यासाठी खर्च किती लागणार, त्याची फी किती आहे. आणि दुसरा असाही विचार मनात येतो की शेतीविषयक अभ्यासक्रम आहे ना, होऊन जाईल, त्यासाठी इतका काही खर्च येणार नाही. पण जेवढं मी वाचलंय त्यानुसार शेतीविषयक जे अभ्यासक्रम असतात म्हणजे ॲग्रिकल्चरल मॅनेजमेंट म्हणा किंवा ॲग्रिकल्चरल बायोटेक्नॉलॉजी किंवा हा कोर्स म्हणूया आपण BFS, त्यासाठी कमी खर्च येत नाही. तर नेमकी किती फी लागते हे आपल्याकडून जाणून घ्यायला आवडेल sir.
Bachelor of fishery science जो आहे तो महाराष्ट्रामध्ये जर एखादा विद्यार्थी त्याला म्हणजे ग्रॅज्युएशनला किंवा पदवीसाठी जर कोणी जात असेल तर महाराष्ट्रामध्ये 3 मुख्य कॉलेजेस आहेत. त्या 3 मुख्य कॉलेजेसमध्ये तो ॲडमिशन घेऊ शकतो. प्रोफेशनल कोर्स असल्यामुळे इथे सेमिस्टर पद्धत म्हणजे 6माही जी पद्धत आहे ती असते आणि 6माही पद्धतीनुसार त्यांची फी ठरलेली असते. पहिल्या वर्षाला थोडी फी जास्त असते. 4 वर्षाचा कोर्स असल्यामुळे सेमिस्टर वाईज त्यांना फी दिली जाते. जसं जे आपलं नागपूर कॉलेज आहे किंवा उदगीर कॉलेज आहे, या कॉलेजेसमध्ये जवळपास पहिल्या वर्षाला पहिल्या सेमिस्टरला जवळपास 30,000 रुपये आणि दुसऱ्या सेमिस्टरला जवळपास 20,000 रुपये एवढी फी आहे. रत्नागिरी कॉलेजेसला नागपूर कॉलेजपेक्षा कम्पॅरेटिव्हली थोडीशी कमी फी आहे, पण 4 वर्षाकरता दुसऱ्या वर्षात तिसऱ्या वर्षात थोडी थोडी फी कमी होत जाते. पण जर एखादा विद्यार्थी जसं याच्यानुसार म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार जर असेल तर त्याला वेगवेगळी शिष्यवृत्ती देखील लागू होते. जर एखाद्या विद्यार्थ्याला ग्रॅज्युएशननंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करायची इच्छा असेल किंवा पदव्युत्तर शिक्षण जर घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांना ज्युनियर रिसर्च फेलो म्हणून एक परीक्षा असते. ज्युनियर रिसर्च फेलोच्या माध्यमातून ते भारतातल्या जवळपास 33 कॉलेजेस आहे, त्या 33 कॉलेजपैकी 10 कॉलेजेसला ते ॲडमिशन घेऊ शकतात. जर एखादा विद्यार्थी चांगल्या उत्तीर्ण रँकमध्ये असेल आणि तो जर पूर्ण भारतामध्ये 100 रँकमध्ये असेल तर केंद्रीय मात्स्यिकी शिक्षा संस्थान जे आहे, ज्याचं मी प्रतिनिधित्व करतोय, त्या संस्थांमध्ये तिथे ते ॲडमिशन घेऊ शकतात. त्या संस्थांमध्ये मास्टर्ससाठी जे विद्यार्थी येतात त्यांना दरमहा आपण 7,500 रुपये स्कॉलरशिप देतो.
ही शिष्यवृत्ती कशाच्या आधारावर असते, म्हणजे आरक्षणाच्या आधारावर असते की मेरिटच्या?
नाही, ही जी शिष्यवृत्ती आहे ही प्युअरली मेरिटच्या आधारावर असते. यामध्ये पूर्ण भारतामधले जे विद्यार्थी आहेत ज्यांनी फिशरीजमध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहे ते विद्यार्थी यामध्ये कॉम्पीट करतात आणि जे विद्यार्थी टॉप 120 जे विद्यार्थी सिलेक्ट होतात ते मुंबईसारख्या ठिकाणी येऊन शिक्षण घेतात माशांचं जे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्यामध्ये. आणि आपण त्यांना सरासरी दर महिन्याला 7,500 रुपये एवढी त्यांना स्कॉलरशिप देतो. आणि हा जो पद म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे हे जवळपास 2 वर्षाचं असते, हे देखील प्रोफेशनल कोर्समध्ये आहे आणि 2 वर्षामध्ये एका विशिष्ट विषयामध्ये त्यांना शिक्षण घेऊन त्यामध्ये ते अजून चांगली प्रगती करू शकतात.
आणि सर, जो पदवीचा अभ्यासक्रम असतो त्यासाठी मेरिट बेस्ड शिष्यवृत्ती नाहीये, बरोबर?
म्हणजे जो पदवीचा अभ्यासक्रम आहे त्याच्यासाठी मेरिट बेस्ड शिष्यवृत्ती सध्या तरी नाही आहे. म्हणजे त्यांच्यासाठी फक्त कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर जर जातनिहाय ज्या ज्या वेगवेगळ्या फेलोशिप किंवा स्कॉलरशिप वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन देते, त्याचा ते वापर किंवा त्याचा ते विद्यार्थी जे आहे ते उपयोग करून त्याच ठिकाणी ते ॲडमिशन घेऊ शकतात.
अगदीच अगदीच. सर, आपण मगाशी या पदवीच्या अभ्यासक्रमाची सविस्तर माहिती दिलीत, वेगवेगळ्या विषयांचा उल्लेख केलात, पण शिकत असताना विद्यार्थ्यांना काम करण्याची संधी दिली जाते का या पदवीच्या अभ्यासक्रमात?
आता आपला हा 4 वर्षाचा ज्यावेळेस कोर्स असतो तर 4 वर्षाच्या कोर्समध्ये आपण थेरी आणि प्रॅक्टिकल असं पकडतो ग्रॅज्युएशनमध्ये. तर 3 वर्ष जे पहिले 3 वर्ष आहेत त्या 3 वर्षामध्ये जास्तीत जास्त त्यांना आपण थेरीचं म्हणजे कॉलेजेसमधून थेरीचं त्यांना शिक्षण दिलं जाते. चौथ्या वर्षाला स्टुडंट म्हणजे जे विद्यार्थी असतात त्यांनी इंडस्ट्रीला डायरेक्ट एक्सपोज होण्यासाठी कुठल्या तरी इंडस्ट्रीसोबत त्यांना एक 6 महिन्याची इंटर्नशिप दिली जाते. भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अशा बऱ्याच कंपन्या आहेत ज्या बाहेर देशामध्ये पूर्ण मासा एक्सपोर्ट करतात. अशा ठिकाणी त्यांना आपण इंटर्नशिप देतो कॉलेजेसच्या माध्यमातून. त्याचबरोबर जर एखादा विद्यार्थी आहे त्याची जर इच्छा असेल की त्याने मत्स्य शेतीमध्ये किंवा मत्स्यपालनामध्ये त्याची इच्छा असेल तर अशा याला जे आधुनिक शेतकरी आहेत की ज्यांच्याकडे चांगला सेटअप आहे आणि ते अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीचं उत्पन्न घेत आहे, अशा ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना 6 महिन्याकरता ट्रेनिंगसाठी ठेवतो, जेणेकरून ग्रॅज्युएट झाल्यानंतर ज्यावेळेस ते बाहेर पडतील ते प्रोफेशनली खूप अपलिफ्ट असतील आणि त्यांना सेक्टरबद्दल एक पुरेशी माहिती असेल, जेणेकरून त्याचा ते फायदा घेऊ शकतील.
अगदीच या संध्यांकडे आपण आता येणारच आहोत. पण सर, आपण मगाशी सांगितलं की या कोर्स करता आपल्या महाराष्ट्रात 3 विद्यापीठं आहेत, तर कोणती महाविद्यालयं प्रसिद्ध आहेत आणि आपल्या संपूर्ण देशभरात कोणत्या महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा, आपण त्यांना काय मार्गदर्शन कराल?
हां, 12वीनंतर जर एखाद्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना जर या कोर्सेसला ॲडमिशन घ्यायची असेल तर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांच्या अंतर्गत मत्स्य महाविद्यालय आहे रत्नागिरी येथे ते स्थित आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ याच्या अंतर्गत 2 महाविद्यालय आहेत, ज्यामध्ये कॉलेज ऑफ फिशरीज जे मत्स्य महाविद्यालय आहे एक नागपूरला आहे आणि एक उदगीर जे लातूर जिल्ह्यामध्ये आहे. अशा 2 ठिकाणी कॉलेजेस उपलब्ध आहे. आता नागपूर आणि उदगीर कॉलेज जी आहे तिथे त्यांची जी संख्या आहे ती 30 आहे, म्हणजे नागपूर कॉलेजला 30 आणि उदगीर कॉलेजला एका वर्षाला 30 एवढ्या क्षमतेत ते विद्यार्थ्यांना ॲडमिशन एका वर्षाला देतात. रत्नागिरी जे कॉलेज आहे तिथे एका वर्षाला 40 विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिली जाते. आता रत्नागिरी जे कॉलेज आहे यामध्ये रिजनल कोटा एक असतो. रिजनल कोटा म्हणजे 70% जे विद्यार्थी असतात ते कोकण आणि मुंबई या भागातल्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये एक स्पेशल रिझर्वेशन असते आणि 30% विद्यार्थी हे बाहेरच्या राज्यातले जे असतात ते बाहेरच्या राज्यातून ते ॲडमिशन घेऊ शकतात.
अच्छा.
पण जे महाराष्ट्र पशु व मत्स्यविज्ञान विद्यापीठ आहे त्यांच्या अंतर्गत जे 2 कॉलेजेस आहे त्यांच्यासाठी असा कुठलाही कोटा नाही, ते कुठलाही विद्यार्थी या 2 कॉलेजेसला ॲडमिशन घेऊ शकतो.
आता मत्स्यपालन अभ्यासक्रमातून एखादा विद्यार्थी पदवीधर होऊन बाहेर पडला किंवा पदव्युत्तर पदवीधर होऊन बाहेर पडला तर त्याला रोजगाराच्या काय संधी असतात आपल्या महाराष्ट्रात, देशभरात आणि बाहेरच्या देशात सुद्धा?
जर एखादा विद्यार्थी पदवीधर म्हणून जर आज बाहेर पडत असेल तर सर्वात प्रथम जर एखादा विद्यार्थी शासकीय नोकरीमध्ये जर त्याला इच्छा असेल की त्याला शासकीय नोकरीमध्ये जायचं आहे तर अशा वेळेस आपलं मत्स्य व्यवसाय विभाग आहे. महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य व्यवसाय विभागामध्ये मत्स्य व्यवसाय अधिकारी, सहाय्यक मत्स्य व्यवसाय अधिकारी किंवा सहाय्यक आयुक्त अशा पद्धतीच्या क्लास 3, क्लास 2 आणि क्लास 1 अशा 3 वेगवेगळ्या पदावरती त्याची नियुक्ती होते. जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर आणि काही विभाग पातळीवर अशा पद्धतीच्या नियुक्त्या केल्या जातात. ते ह्या ज्या नियुक्त्या आहेत या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून होतात. ज्या स्पर्धा परीक्षा जे MPSC conduct करते किंवा इतर कुठल्या ऑफिसेस कंडक्ट करतात त्यांच्या माध्यमातून होतात. केंद्र शासनाच्या काही आहेत. केंद्र शासनामध्ये जसं कृषी विज्ञान केंद्र आहे. कृषी विज्ञान केंद्रामध्ये एक सब्जेक्ट मॅटर स्पेशलिस्ट असतो. म्हणजे अशा ठिकाणी एकदम फिशरीजमध्ये जो एक्सपर्ट असलेला जो माणूस असतो अशा विद्यार्थ्यांना तिथे सिलेक्ट केलं जाते आणि त्या विद्यार्थ्यांना आपण म्हणजे SMS म्हणून त्यांचं सिलेक्शन होते. त्याचबरोबर भारतामध्ये जवळपास 8 केंद्र आहेत. 8 केंद्र हे फक्त मत्स्य व्यवसायाशी निगडीत शिक्षण आणि त्या निगडीत काम करतात. जसं की काही संस्था आहेत ते फक्त समुद्रातील माशावर काम करतात. काही संस्था आहेत ज्या फक्त निमखाऱ्या पाण्या म्हणजे झिंगा जो कल्चर केला जातो अशा ठिकाणी माशांचं म्हणजे अशा ठिकाणी काम करतात. त्याचबरोबर काही एकदमच थंड थंड ठिकाणी जसं की जम्मू आणि काश्मीर किंवा हिमाचल प्रदेश अशा ठिकाणी देखील माशांचं पालन करेल किंवा तिथले मासे वेगळे आहेत अशा ठिकाणी देखील ते जॉब करू शकतात. काही सेंट्रल लेवलवरनं स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून देखील अशा पदवी भरल्या जातात आणि ह्या शासकीय नोकरीच्या आहेत. त्याचबरोबर काही प्रायव्हेट नोकरी आहेत. प्रायव्हेट नोकरीमध्ये जर बघायला गेलं तर एखाद्या विद्यार्थ्याला जर प्रायव्हेटमध्ये करायचं असेल तर सर्वात जास्त माशांना किंवा आज चिकन किंवा पोल्ट्रीला लागणार जे आहे ते फीड आहे. तर फीड इंडस्ट्री खूप मोठी इंडस्ट्री आहे. त्या इंडस्ट्रीमध्ये देखील हे पदवीधर जाऊन जॉईन करू शकतात. आणि सर्वात जास्त जसं उत्पन्न घेणाऱ्यामध्ये गुजरात आहे, महाराष्ट्र आहे, आंध्र प्रदेश आहे, अशा ठिकाणी त्यांची होऊन म्हणजे अशा ठिकाणी ते सिलेक्ट होऊन तिथे ते जॉईन करू शकतात आणि ते व्यवस्थितरित्या तिथे जॉब घेऊ शकतात. आता हे सेक्टर ज्यावेळेस आपण दुसऱ्या कुठल्या एखाद्या सेक्टरसोबत कम्पेअर करू तर आत्तापर्यंत आमचा असा अनुभव आहे की जवळपास या सेक्टरमध्ये 99% जे आहे ते रिक्रुटमेंट आहे. म्हणजे कुठलाही विद्यार्थी जर पासआउट होऊन जरी तो फक्त ग्रॅज्युएट किंवा पदवीधर म्हणून जरी बाहेर येत असेल तरी त्याला कुठे ना कुठेतरी जॉब हा 100% शुअर आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला अजून पदव्युत्तर शिक्षण घ्यायचं आहे, PhD करायची आहे, अशा विद्यार्थ्यांना देखील यामध्ये बरेच स्कोप आहे. आता मी ज्या पदावर कार्यरत आहे शास्त्रज्ञ होण्याचे देखील याच्यात बरेच संधी आहे. शास्त्रज्ञ होण्यासाठी तुम्हाला एक मास्टर्स त्याचबरोबर एक नेट परीक्षा क्लिअर करणं गरजेचं आहे आणि ॲग्रिकल्चर सायंटिस्ट रिक्रुटमेंट बोर्ड आहे दिल्लीला, ती हे परीक्षा कंडक्ट करते. त्यांच्या माध्यमातून देखील रिक्रुटमेंट होतात. ज्या फक्त ज्यांनी माशामध्ये शिक्षण घेतलेलं आहे असेच विद्यार्थी तिथे क्वालिफाय होतात आणि त्याच्या माध्यमातून अशा रिक्रुटमेंट पूर्ण भारतभर केल्या जातात.
अगदीच, म्हणजे या अभ्यासक्रमातून एक उत्तम उत्पन्न मिळवणारा साधा शेतकरी सुद्धा निर्माण होतो, कृषी अधिकारी सुद्धा निर्माण होऊ शकतात आणि शास्त्रज्ञ सुद्धा निर्माण होऊ शकतात. आपण महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या विविध संधी सांगितल्यात, पण सर परदेशात जाऊन जर नोकरी करायची असेल किंवा स्वतःचा व्यवसाय उभारायचा असेल तर या अभ्यासक्रमातून नंतर काय संधी निर्माण होतात?
भारताबरोबर परदेशातही माशांची मागणी खूप जास्त आहे. आता सर्वात जास्त एक्सपोर्ट्समध्ये म्हणजे भारत देशातून आपण बाहेर देशामध्ये माल बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाठवतो, तर बाहेर देशात त्यांची खाण्याची जी संख्या आहे ती खूप जास्त आहे. त्यामुळे जर एखाद्या विद्यार्थ्याला बाहेर जायचं असेल किंवा बाहेर देशामध्ये जाऊन जर जॉब करायचा असेल किंवा अजून उच्च शिक्षण घ्यायचं असेल माशामध्ये किंवा इतर अलाइड सेक्टर्समध्ये, तर त्यांना सर्वात म्हणजे मी जर म्हणेल की बाकी इतर विषयांपेक्षा सर्वात सोपा जर उपाय असेल तो हा मत्स्य शिक्षणाच्या माध्यमातून आहे. त्यांना बेसिक ग्रॅज्युएशन करणं गरजेचं आहे. जर US UK सारख्या जर कंट्रीजमध्ये जायचं असेल तर त्यांची GRE आणि टोफेल ही एक्झाम होते. पण त्यांना जर तुम्हाला जर एखादा फिशरीजसारखा जर कोर्स असेल, जर तुम्ही फिशरीजमधून जर जात असाल तर तिथे कॉम्पिटिशन जी आहे ती खूप कमी आहे आणि बाहेर देशामध्ये याला खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाव आहे, कारण बाहेर देशामध्ये प्रोसेस फूड खाल्लं जाते, प्रोसेस मासा खाल्ला जातो. तर या प्रोसेस जो मासा आहे त्याची जी मागणी आहे ती बाहेर देशात खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि भारतामधून जे जाणारे विद्यार्थी आहे त्यांचं 100% रिक्रुटमेंट आपण बघतोय. बाहेर देशामध्ये मोठ्या मोठ्या स्तरावरती आहेत की जसं तिथे जाऊन काही विद्यार्थी प्रोफेसर्स होत आहेत किंवा ऑस्ट्रेलियासारख्या कंट्रीजमध्ये जाऊन रिसर्च असोसिएट होत आहेत, जे एका पर्टिक्युलर माशांवरती फक्त काम करत आहेत आणि त्याच्यातून बाहेर देशामध्ये अशा बऱ्याच संधी आता उपलब्ध झालेल्या आहेत.
जर आपण या अभ्यासक्रमानंतर नोकरी कशी मिळवायची हे सविस्तरपणे सांगितलं विविध पदांसाठी, पण स्वतःचा व्यवसाय कसा सुरू करायचा मत्स्यपालनाचा?
मत्स्यपालनाचा आता आपण जुन्या काळातच जर बघितलं तर एखाद्या शेतकऱ्याकडे 1 हेक्टर किंवा 1.5 हेक्टर एवढी जागा असेल असाच शेतकरी पहिले मत्स्यपालन करू शकत होता. पण आता आधुनिक ज्या म्हणजे प्रणाली आल्या, जसं की बायोफ्लॉक टेक्नॉलॉजी आहे किंवा रिसर्क्युलेटरी ॲक्वाकल्चर सिस्टीम आहे किंवा केज कल्चर जी प्रणाली आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की बरेच शेतकरी आहेत त्यांच्याकडे शेततळे आहेत. शेततळे जे आहेत ते 0.1 हेक्टर एवढे त्याच्या साईजचे ते शेततळे आहेत. त्या शेततळ्यामध्ये छोट्या मोठ्या म्हणजे एकदम 2000 ते 5000 एवढे मत्स्य बोटुकले टाकून देखील ते व्यवसाय करू शकतात. त्याचबरोबर जर प्रोफेशनली जर करायचं असेल किंवा एक मोठा बिझनेस म्हणून जरी करायचं असेल तर या आधुनिक प्रणालीचा ते वापर करून जास्तीत जास्त ते उत्पन्न त्यातून वाढू शकतात. आता भारत सरकार किंवा बरोबरच महाराष्ट्र शासन देखील स्टार्टअप्स आणि एंटरप्रेनर्सला प्रमोट करते. जे विद्यार्थी जस्ट ग्रॅज्युएट्स होत आहेत आणि त्यांना कुठं नवीन स्टार्टअप सुरू करायचं आहे किंवा त्यांना एंटरप्रेनर्स बनायचं आहे या सेक्टरमध्ये, तर या सेक्टरमध्ये खूप मोठा वाव आहे. कारण प्रोटीनची जी मागणी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सर्वजण जेवढे म्हणजे जे मासे खाणारे लोक आहेत त्यांना चविष्ट मासे पाहिजेत आणि संख्या देखील मोठ्या प्रमाणात पाहिजे. तर येणाऱ्या काळामध्ये इतर सेक्टरसोबतच मासेमालन किंवा मत्स्यशेती हे जे सेक्टर आहे याची होणारी वाढ ही खूप मोठ्या प्रमाणावर असणार आहे. त्यामुळे यामध्ये जो रोजगाराच्या संधी आहेत या देखील खूप मोठ्या प्रमाणात तयार होणार आहेत.
म्हणजे सध्या हा विकसनशील व्यवसाय आहे ज्यात भविष्यात भरपूर संधी उपलब्ध होणार आहेत. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो शेतकरी राजा आणि त्याला मदत करणारी त्याची पत्नी म्हणजे गृहिणी. पण आता जर आपण पाहिलं तर विविध कृषी विद्यापीठांमध्ये, महाविद्यालयांमध्ये तरुणांच्या जोडीला तरुणीसुद्धा मोठ्या संख्येने अभ्यासक्रमात प्रवेश घेतात. सर, मत्स्यपालन व्यवसायात महिलांसाठी किती वाव आहे याबाबत काय सांगाल?
महिलांसाठी नक्कीच या क्षेत्रामध्ये खूप मोठा वाव आहे. जसं भारत हा कृषीप्रधान देश आहे, पहिलेपासूनच महिलांचा यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाटा आहे. जर मत्स्य हार्वेस्टिंग सेक्टर जर बघितलं, आजही तुम्ही जर बघितलं मुंबई आहे किंवा अशा मोठमोठ्या ज्या सिटीज आहेत त्या ठिकाणी मासे जे विक्री करणारे आहेत त्या जास्तीत जास्त महिला आहेत. आणि फक्त विक्रीच नाही तर त्याचबरोबर जे छोटे छोटे बिझनेसेस आहे जे मुंबई, पुणे किंवा औरंगाबाद किंवा इतर जे मोठमोठे शहर्स आहेत त्या शहरामध्ये ज्या बिझनेस करणारे जे आहेत त्या जास्तीत जास्त महिला आहेत. जर याला करिअर म्हणून जर एखादी महिला म्हणजे मत्स्यपालन किंवा मत्स्य शिक्षणामध्ये जर कोणी इंटरेस्टेड असेल तर जर तुम्ही आता मत्स्य विभाग, मत्स्य व्यवसाय विभाग जरी बघितलं तर मत्स्य व्यवसाय विभागामध्ये जवळपास 30 ते 40% ही जी संख्या आहे फक्त मुलींची आहे. जर तुम्ही रिसर्च इन्स्टिट्यूट जर बघितलं आहे, जसं आमचं इन्स्टिट्यूट आहे किंवा इतर जे इन्स्टिट्यूट आहे, यामध्ये मुलींची जी संख्या आहे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आता जवळपास जो आकडा आहे तो 40% ते 50% आता येऊन पोचलेला आहे आणि यामध्ये खूप चांगला वाव आहे. कारण ॲज अ जर एखादी महिला एखादा रिसर्च करू बघते आणि उच्च शिक्षण घेऊ बघते तर यामध्ये खूप चांगल्या संधी त्यांना निर्माण होत आहे आणि त्यामधून ते चांगलं त्यांचं करिअर नक्कीच निर्माण करू शकत आहे.
खरंच हे कौतुकास्पद आहे की या क्षेत्रात महिलांचा वाटाही आता मोठ्या प्रमाणावर वाढतोय. सर, आपण सध्या ज्या संस्थानात काम करताय, केंद्रीय मात्स्यिकी शिक्षा संस्थानात, त्या संस्थानाकडून मत्स्यपालन व्यवसायात आता काही नवं संशोधन सुरू आहे का, किंवा आपला जो हा अभ्यासक्रम आहे फिशरीज सायन्सचा, तो अभ्यासक्रम आता पुढे काही बदल होणार आहेत का, याबाबत काय सांगाल?
आता एक भारत सरकार एक नवीन नीती घेऊन येते, त्याला न्यू एज्युकेशन पॉलिसी असं म्हणतात. न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून म्हणजे विविध विद्यार्थी जे मत्स्यपालन किंवा इतर जे क्षेत्रामध्ये जाण्यात इच्छुक आहेत तर त्या विद्यार्थ्यांना आता ॲडमिशन घेण्यासाठी बऱ्याच सोयी सुवस्कर होणार आहे. म्हणजे 4 वर्षामध्ये ते कधी देखील एंट्री किंवा एक्झिट घेऊ शकतील येणाऱ्या काळामध्ये. आणि अजूनही आधुनिक जे मत्स्य प्रणाली आहेत की छोट्या जागेमध्ये अजून जास्त प्रमाणात कसं आपण उत्पन्न वाढवू किंवा जे स्टार्टअप्स आहेत किंवा जे एंटरप्रेनर्स आहेत जे मत्स्यपालन किंवा मत्स्य विभागात काम करतात त्यांना अजून कुठल्या कुठले मासे आपण देऊ शकू की जे जेनेटिकली इम्प्रूव्ड असतील, ज्यांची वाढ खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि कमी वेळामध्ये जास्तीत जास्त माशांपासून जे उत्पन्न आहे ते कसं निघेल याकरिता आपण जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत या रिसर्च इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून. त्याचबरोबर आपल्याला सर्वात जास्त जे मासा म्हटलं की सर्वात जास्त आपल्या डोळ्यासमोर जी गोष्ट येते ते पाणी, की माशांना कल्चर करत असताना किंवा माशांना वाढ करत असताना त्याला जे सर्वात जास्त प्रमाणात लागते ते पाणी लागते. तर आपला हा एक प्रयास आहे म्हणजे आमच्या इन्स्टिट्यूटच्या तसेच बाकीच्या रिसर्च इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून की कमी पाण्यामध्ये आपण माशांचं कसं उत्पन्न वाढवू आणि त्याची कशी प्रोडक्टिव्हिटी वाढवू, जेणेकरून आपल्याला जो माशांना लागणारं पाणी आहे ते तेवढं कमी होईल आणि ते इतर कारणासाठी जसं ॲग्रिकल्चरला वापरू शकू किंवा इतर दुसऱ्या गोष्टीसाठी कसं वापरता येईल या दृष्टिकोनातून आता बराच रिसर्च सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा इंटेन्सिफाय या दृष्टीनेच होईल.
आता आपण जी काही माहिती दिली सविस्तर, त्यानुसार आता मी सुद्धा म्हणेन की मत्स्यपालन क्षेत्रात खरोखर पूर्णवेळ करिअर म्हणून विद्यार्थ्यांनी या क्षेत्राकडे पाहायला हवं आणि त्यात खरोखर यशस्वी भविष्य आपलं घडवू शकता आपण. आणि सर, आपण आज वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला या विषयाबाबत सखोल मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.